हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण <clears throat> 2024चा पेपर पाहणार आहोत. याच्यात आपण गणिताचे प्रश्न पाहणार आहोत. <clears throat> गणिताचे जे प्रश्न विचारले जातात, इंग्रजीचा आपण उद्या घेणार आहोत. ठीक आहे, इंग्रजीचा भाग जो आहे तो उद्या घेणार आहोत. आज आपण गणित हा भाग घेणार आहोत. गणिताचे प्रश्न 91 प्रश्नापासून 91 पासून तर 120 नंबरच्या प्रश्नापर्यंत गणिताचे प्रश्न विचारले जातात तुम्हाला. तर <clears throat> चला सुरू करूत आपण. एकच मिनिट, थोडासा सेटिंग करूया. चला, तर <clears throat> चला विद्यार्थी मित्रांनो, एकच मिनिट थोडं थांबा.
हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो.
तर याच्यात आपण जे पहिला प्रश्न विचारला होता की कोणत्या वर्गातील मुलींची संख्या दिसते का व्यवस्थित? आता आपलं काही स्क्रीन नाही आहे, चला ठीक आहे. कोणत्या वर्गातील मुलींची संख्या मुलग्यांच्या संख्येच्या निमपट आहे? म्हणजे मुलगे डबल पाहिजे आणि मुली निमपट म्हणजे त्याच्या अर्धे पाहिजे. तर कोणत्या प्रश्नाच्या कोणत्या <clears throat> वर्गातील मुलींची संख्या, आता इथं मुली आणि मुलगे जर पाहिलं आपण, ठीक आहे, हे मुलगे आहेत ते अशा रेषा काढलेल्या आहेत की नाही, अशा रेषा, आणि मुली आहेत ते बॉक्स टाईप आहे. म्हणजे हे वरचा जर भाग पाहिला ते बॉक्स टाईप आहे आणि हे खालचे जे आहेत ते आपले मुलं आहेत. आपण हे व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. एवढं व्यवस्थित समजून घेतल्याच्या नंतर आपण दुसरी गोष्ट करायची आहे. 1 सेंटीमीटर म्हणजे आपल्याला किती आहे, 1 सेंटीमीटर म्हणजे 5 विद्यार्थी असं आपल्याला हे विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे. त्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन गोष्टी समजून घेतल्याच्या नंतर आता आपण हे आलेखावर जे आधारित प्रश्न आहे ते सॉल्व्ह करायचे. आता आपण हे जर पाहिले, हे खालचे जे आहेत इथं व्यवस्थित पाहिलं, हे अशी मार्किंग क्रॉसिंग केलेली आहे, ते काय आहेत, मुलगे आहेत. मुलगे म्हणजे मुलं. तर हे मुलं किती आहेत इथे, इथे 20 मुलं आहेत आणि इथं किती आहेत, 20 मुली आहेत. ठीक आहे, इथं 20 मुलं आहेत, 20 मुली आहेत. तर एकच मिनिट थांबा.
तर हे काय निम्मे झालेत का? नाही, मुलं पण तेवढे आहेत आणि मुली पण तेवढेच आहेत, है की नाही? समान झालेत हे. आपल्याला पाहिजे मुलींची संख्या मुलग्याच्या निमपट पाहिजे. मग हे प्रश्नाचं उत्तर असणार आहे का नाही? इथे जर पाहिलं तर हे जे मुलं आहेत इथे 15 आहेत आणि मुली 10 आहेत. म्हणजे मुली इथं निमपट झाल्यात का आपल्या? नाही झाल्यात. इथे पण निमपट नाही झाल्या. इथे जर मुलं पाहिले तर हे झाले तिथून इथपर्यंत 30 मुलं झालेत आणि वरच्या जर मुली पाहिल्या 10, 5, 10, 15, आहे की नाही? ह्या 30 मुलं आहेत आणि 15 मुली आहेत. ठीक आहे, 30 मुलं आणि 15 मुली आहेत. मग आपलं जे उत्तर आहे, ठीक आहे, निमपट झालं की नाही? हे निमपट याच्या अर्धे हे झालेले आहेत. मग आपलं उत्तर याचा पर्याय क्रमांक सी आहे, सी आहे याचं उत्तर. तर पर्याय याचा सी वर्गातील मुलं आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये भेटतील. ठीक आहे, दिसतंय का विद्यार्थी मित्रांनो? व्यवस्थित दिसतंय काय? आवाज ऐकू येतो का माझा? आवाज ऐकू येतोय का? यस नो दिसत आहे का? चल, कोणाची कमेंट येत नाहीये. यस नो, आवाज येतोय का आवाज? हॅलो हॅलो, कोणीही कमेंट केलं नाही अजून. चला ठीक आहे. बी वर्गातील मुलींपेक्षा बी वर्गातील मुली, आता बी वर्गातील मुलींपेक्षा डी वर्गातील मुली कितीने कमी अथवा जास्त आहेत? आता बी वर्गातील जर आपण मुली जर पाहिल्या, बी वर्गातील मुली, बी वर्गातील मुली 5, 10 आणि 15 आहेत. ठीक आहे, बी वर्गातील मुली किती आहेत? 15 मुली आहेत. बी वर्गात 15 मुली आहेत. दुसरा पेज घेऊ. बी वर्गात किती आहे? 15 मुली आहेत. आणि डी वर्गातील मुली पाहतात, डी वर्गातील मुली किती आहेत? 10 आहेत. डी वर्गात 10 आहे. तर बी वर्गातील मुलींपेक्षा डी वर्गातील मुली, मग आपल्याला डी वर्गातील मुली विचारल्या, कमी आहेत का जास्त आहेत ते विचारलं. डी वर्गातील मुली, थांबा एक मिनिट हा. मुली वरचा भाग आहे, मुली कोणता आहे? वरचा भाग आहे. बी वर्गात किती मुली आहेत? हे 5 आणि 10 मुली आहेत. ठीक आहे, बी वर्गात एकूण 10 मुली आहेत. आणि डी वर्गात किती मुली आहेत? 5, 10, 15, 20 आणि 25 एवढ्या मुली डी वर्गात. हे 25 मुली डी वर्गात आहेत. मग बी वर्गातील मुलीपेक्षा डी वर्गातील मुली कितीने जास्त आहेत? हे 10 आहेत तर हे 25 आहेत. मग हे आपल्याला 15ने जास्त आहेत. ठीक आहे, कितीने जास्त आहे? 15ने अधिक. हे आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये याचं उत्तर भेटून जाईल. अतिशय असं सोपं असं उत्तर होतं. ठीक आहे, आता हे मी काय केलं, याच्यासाठी झेरॉक्सच काढलेले आहेत, कारण आपल्याला पुन्हा पुन्हा पेपर सॉल्व्ह करता यावं म्हणून.
मी या प्रश्नाची झेरॉक्सच काढलेले आहे. ठीक आहे, तर आपला प्रश्न क्रमांक 91 झाला, 92 झाला. आता आपण 93 नंबरवाला प्रश्न करू. 93 नंबरवाला प्रश्न आपल्याला हा आहे. चला आता आपण सॉल्व्ह करू, व्यवस्थितपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तिथे दिसत नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, तेवढं तरी करा. ठीक आहे, लाईक करायचे काही चार्जेस नाही तुम्हाला, फ्रीमध्ये हे सगळं आपला चॅनल. चला प्रश्न घेऊ आपण. आता आपल्याला रोमन अंक माहीत पाहिजे, रोमन अंकाची किंमत किती आहे ती आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे, आता इथं यम म्हणजे काय, आता मी तुम्हाला रोमन मध्ये संख्या सांगतो. ठीक आहे, आपण एक्स ला 10 लिहितो. ठीक आहे, 50 ला आपण काय लिहितो, 50 ला एल लिहितो. महत्वाचे टप्पे आहेत हे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर आपण पाहिलं 50च्या नंतर 100 ला आपण काय लिहितो, 100च्या जागी सी लिहितो. त्याच्यानंतर 500 ला किती लिहितो आपण, डी लिहितो. आणि 1000 ला आपण काय लिहितो, 1000 ला आपण LCD आणि इथं एम लिहितो. ठीक आहे, आता इथे हा प्रश्न दिला आहे एम वजा डी, ब्रॅकेटमध्ये एम वजा डी, वजा बाकीचं चिन्ह लिहितो मी, गुणिले म्हणजे गुणिलेचं चिन्ह लिहायचं, गुणिले एक्स. आता हे गुणिले आहे आणि हे एक्स आहे. ठीक आहे, हे एक्स मी ब्रॅकेटमध्ये लिहितो आणि भागिले एल, भागाकार करायचा एल. ठीक आहे, आता याच्या जागी आपण किमती ठेवायच्या. एम ची जागा, एम ची किंमत किती आहे आपल्याला 1000 वजा डी ची किंमत किती आहे, डी ची किंमत आहे 500, गुणाकार हे किती आहे 10, हे किती आहे एल म्हणजे 50. याचं उत्तर करायचं की मला कमेंट बॉक्समध्ये टाका, एका मिनिटातच त्याचं उत्तर करूत आपण.
पर्यायापैकी कोणतं जे उत्तर आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे.
तर याचं उत्तर आहे खालील सत्य विधानासाठी योग्य पर्याय कोणता? तर समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात, समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात आणि समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. हे तिन्ही पण सत्य विधान आहेत. त्याच्यामुळे याचं जे उत्तर आहे आपल्याला ABC सर्व आहे असं उत्तर आहे त्याचं.